नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज काय स्वयंपाक केला नाही बघा, म्हणजे भाकर केली आहे एक एक कुत्र्याला. कुत्र्याला काय नव्हतं, मग चपाती कशी टाकायची म्हणून काय एक मोठी भाकर केली कुत्र्याला, आणि एक पोर अजून खातेली कमी जास्तीला म्हणून एक अजून करून ठेवली.
आज जळण पण आणलं नाही तिनं,
जेवण बिवणं करून बसलोय आम्ही सगळे. आ
जळण सुद्धा आणलं नाही बायकून.
हाय एवढंच, आता बघू सकाळला बघा येईल का करायचं. हे करायचं दूध उकळाय ठेवलं या, बघायचं पुन्हा पोर नाही ते आता जेवले ती, मग खाल्लं तर ही मोठीच पुन्हा मग कोणा थोड्या वेळानं. सकाळचं होतं तीच कारलं मिरचू होता, भोगी दिवशी मिरचू करून ठेवता संध्याकाळचा, ते मिरचू पुन्हा चपात्या सकाळच्या मुलकाच्या होत्या तीच खाल्लं.
वारं सुटलंय, लयच गार लागायला लागले.
गार मांदाळ लागायला
आज लय स्वेटर बी घातला नाही येत नाही.
घालायचं आज मग.
ही नऊ पोरगी झोपायला लागली, पोरगी झोपायला लागली माझ्यापासून हलणार.
हा झोपायला आले येळभर हुरड्या घालतंय, झोपत नाही काय नाही. आता झोपायला आले. पाठ चळते ते भाऊजी बा कशी पुरीशी तशी पाठ चोळून झोपायची सवय लावली पहिल्यापासूनच.
अगं लहान लेकरं म्हणजे गुलाबाची फुलं आहेत.
काय करायचं, काय चाललंय तुमचं काय नाही, झालं का तुमचं जेवण खाणं? आता काय करायचंय, गारटलंय भाऊजी लागायला लागले. औ आता जरा निवाऱ्याचं बघूया काहीतरी, बघा घराचं.
मग काय तर लय.
जित्राबाला खायला हे हा हितनं हालून बी चालत नाही. जरा ग काहीतरी निवाऱ्याचं बघावं लागतं. लेकरं बाळ आहे ती गाराटते ती, वारा अशी झुळूक सुटली का मांदाळ गार लागते.
हम्म कधी ऊन पडतंय तर कधी दुपारचं ऊन पण लागतंय लय पोरासनी.
सकाळी नऊ वाजूस तर गारटा हातत नाही, मग काय तर
लहान लेकरं म्हणल्यावर लय ऊन लागतंय.
गारटा हातत नाही सकाळचं, कितीच्या किती वाडूळ गारटच लागतं या.
काय करायचं. पुन्हा इकडून वाहनं आली, फपड येतंय, दुरळ येतंय, काय बसून खाय येतंय का काय.
मग उघड्यावरच लय अवघड हो भाऊजी. उघड्यावर काय होतंय, चपात्या ठेवा डब्यात घालून, कालवण ठेवा, असंच नुसतं वरण प्लेट जर झाकली अगोदर त्याच्या मटणं जातंयच की धुरळ.
लय उघड्या वर्षी जीवन बेकार.
लेकरं बाळा आहे ती खायची करायची, दवाखाना आता मागचा कुठं तर हटला या, अजून गाणी गुणी ना अजून पुन्हा आजारी पडली म्हणजे का करायचं. जर आता ते ह्याचं निवाऱ्याचं बघावंच लागतं या, नाही तर ते हातानं लेकरं बाळा आहे तिथं सारा आहे, काय करायचंय ते लेकरा बाळांसाठी करायचंय. जित्राबर राखतोय कशा पाय करतोय आम्ही एवढा खांडा लेकरां पाय. आता उद्याच्याला लेकरं मोठी होतेली, शाळेला पैसे लागतील, इकडं लागल तिकडं काय लागत नाही. आताशी ती दिदी आमची चौथीला हाय, मोना पहिलीला आहे, तर वर्षाला आता वर्ष अजून होयाच आहे, तवर त्यांच्या सात आठ दहा वयात झाल्या.
अजून बारक्या नाही त्या क्वायरी. आम्हाला तर कुठल्या त्या हायस्कूलला जाऊस तर क्वायरी नाही त्या कुठे शाळा तर लय झाली म्हणा, सातवी झाली बरं तेवढेच तर दोन तीन वर्ष पाचवीला गेल्याच्या मोहर ते बी वर्षातनं दोन क्वायरी द्यायला लागायच्या. आमचा बाप म्हणायचा बरी बॅलेस्टर होऊन लागून गेलीच, अं, वह्या घेतीयच सारखे वह्या संपल्या म्हणती काय त्यात गिरगाडतीच काय. ही लेकरं आता आमचे एवढी एवढी भीत न गोलाय तर त्यांना एवढा मोठा खर्च आताच, अजून त्यांचं लय अजून मर होयाचं आहे. आणि पुरीला लय लागतं, आलं नाकातलं आलं कानातलं तरी आमची दिदी आता चार वर्ष झाली माझं नाक टोचायचं आहे, पुरी हे झालंय ते झालंय, उन्हाळा उन्हाळा करून अजून हिला लांबवत आणले. कोको आता औंधाच्या उन्हाळ्यात नाक टोचावा तिचं, तिचं झालं का आली मोना मागू माग. लय लेकरांसाठी काटकसरीनं करावं लागतंय, उदळवाट करून नाही या.
म्हणजे सगळ्या सगळ्याला कळायला पाहिजे ना.
हम्म सारं आपल्याच गाडीला असावं म्हणून चालत नाही.
असं फुगून फुगून ही बसल्यानंतर कसं कळणार?
बसा बायाला भाऊजी गप तुम्ही बसलेल्या गाण्यावर खवळू नका, कुणाला काय बोलू नका.
कसला तरी बारका आपला निवारा करा.
निवारा करावा लागतंय कसा का करीना पण करा,
लय मोठा राहिला बारका आपला तेवढा तरी टुनटुनी तेवढा आपला.
काय पण करा पण करावं.
अगं मला इथं रातभर झोप सुद्धा नाही आपल्याला. कुठून कुत्रं येतंय, कुठून काय तरी नेतंय, पाडतंय.
ते कुणा त्या दिवशी नाही का दहा बारा चपात्या होत्या त्या डब्यात, डब्यात ठेवलेल्या त्याने इसकं देऊन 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 काढल्या चपात्या कुत्र्यानं, आणि तिकडं लांब नेऊन डबा टाकलाय खाऊन.
दूध दूध पाक खाल्लं आणि दूध दूध पण पिऊन गेलं. आणि असे काय पहिलं पिसायला कुत्रे येतंय का कसलं ते भ्या वाटते ना, चावतंय का मग ती केवढ्याला पडायचं.
मग ते भांडी चाटून गेलं केरलं म्हणजे काय आहे ह्यात ग? अंडी आहे ती का?
मोठं झालं.
बोर आहे ती, बोर
ऍपल आहे एवढी मोठी.
ॲपल बोर आहे.
अशी धुवून धुवून खावा, धुवून तसं काय होऊ नका.
फवा फवारा असतो त्याला.
हम्म असं डोळं उगतो पुन्हा. चांगलं धुवायला
तर गारट्याचं खाताय का इदुळा? खायचंय का?
होय बाप रडते होय. मला नाही खायचं.
चांगलं धुवत जावा.
मला पण खायचं.
अहो निघलं की पाण्यात बुचकाळ म्हणजे
नुसतं बुसकाळून काय करायचं, मिठा पाण्यात धुवायला लागतं ती.
मला पण खायचं.
मग फवाराही मारली निघून जाते.
त्याला काय होतं एवढं.
मला नको.
तुला मोठे इदान लय मोठं होता हे तुला
तुला मोठं चक्कर मला नको.
का बापूला दे मग.
थंड गारट्यात नको, गारट्यात नको खायला.
झोपली बघा आणि तिला टाकते मी,
मला गोड किती बापला पाहिजे, मला नको.
दे ग तिला, त्याला बापू.
कुणाला?
बोर आणलं ती पाहुण्यानी बघा. सारखं लेकरासनी काय, त्या दिवशी बांबूचं बॉक्स आणलं होतं.
अजून नाही संपलं.
झोपली बघ पोरगी,
टाकू तिला, तिला टाकते.
अजून उठेल मग ती.
नाही येळभर झोपलं नाही काय उठतं का.
दिवसभर लेकरं किती कटाळती ती, लय म्हणजे लय फिरती ती, सारखी हे कडून तकडून शर्ट हाणती ती, बोकडं हाणती ती, करड हाणती ती, लय म्हणजे हिथं आल्यावर सुद्धा बसत नाही ती. सारखी भांडापट काय बी कर. पोरं म्हणजे बारकी पोरं काय गप बसती ती काय. पोरांना काय लागतंय तुम्हाला?
ह्याचा खोपाट करा की, का करताय?
आणि त्याचं कोपाट काय पण ती वारा सुटले उलट, तिथं ते हवन ओढून पुन्हाच करावं लागणार आहे.
दगड ठेवू की. लेकरं झोपायला लागले ते आता. पुन्हा हे आहे ते अजून खाते ती पिते ती.
कुत्र्याला टाकली का नाही भाकरी एखादी?
नाही टाकली, गार होते माझं. आता तर काढली चुलीवून आणि दूध ठेवलं. त्याच्यात काय गेलं अजून?
काय पडलं अजून?
ठिणगी उडून राखच पडलं इसतो का काहीतरी.
वारा सुटलं म्हणजे पण
उकाळतंय तेवढ्यावर
ऊन वारा धूळ सगळीकडनं जाम झाले. दररोज उकांत ही दोन रोजाला
उकांत. आता इथं काही आपटलेली ती धोपाटलेली भुई नाही, त्यामुळे उकांतय. आज सारवायचं ते आबाळ आलं म्हणलं वाळायचं नाही, दुसरं हाय काहीतरी काम त्यात राहिलं. आता बघू उद्याच्याला लवकरच आवरून काढायचं सर्व, वाळतंय म्हणजे. लेकरं बाळ वर्दळ व त्यांना तर गप्पा बसा म्हणून चालतंय का? दनाक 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 खुदड्या घालते म्हणून म्हणते काहीतरी निवारा करायचा त्यांना. त्यांना तर का म्हणायचं व धुरळ आहे सगळं, सारखं हातपाय धुवा, हे करा ते करा, सारखं करायला लागतंय. बरं ते त्यांना तर काय म्हणायचं उघड्यावर इथं ती वावरलेली जागा घरापाशी कशी कठीण मुरुम हाय, वाळू हाय दारात, ते खडी तसली मोठी, त्यामुळे तिथं हातपाय भरत नाही तर किती जरी खेळली तरी. झाड हाय मोठं पिपरणीचं, इथं आता उघड्यावर का करायचं? म्हणून म्हणते हे दुसरं तिसरं काय बाय काय बाय बुडीत पैसा घालवूस तर थोडाफार निवारा केला तर नाही का होयाचं? हा लेकरं बाळ उघड्यावर घेऊन इथं झोपायचं आणि बाकीच्याला काय इथं बघायचं आहे देखव्याला.
नटून का पोट भरायचं आहे आता? दूध उतू जाईल बघ.
नाही जात हो, त्यात घाण उडायला लागली म्हणून टाकलं. तर मित्रांनो चाललंय बघा संध्याकाळचं असं नियोजन. आता काय जेवण झाले ती पोरं काय खाल्लं तर देते भाकर, आणि दूध म्हणली तर दुधाचा काला करून देते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.